सो गाईज, आता मी आहे आपल्या गावामध्ये आणि आपल्या गावातील सर्व माणसे गेलेले आहेत कामावरती. उदाहरणार्थ काय गेलेलं आहे, पूर्ण कुटुंब गेलेलं आहे ते विटांवरती गुजरात साईडला, आणि दुसरे आपल्या लेवलचे जे पोरं आहेत ते गेलेले आहेत कंपनीमध्ये वसई विरारसारख्या ठिकाणी आणि बोईसर, आणि दुसरे मित्रांनो गेलेले आहेत बांधकामावरती नाक्यावर. तर मित्रांनो पूर्ण गाव खाली आहे सध्या. आणि हे आहे आपलं घर. आपलं घर पूर्ण काट्यांनी झेटलेलं आहे, कारण मित्रांनो आपण राहतो शेतावरती आणि मी आणि मोठा दादा जातो कामाला बाहेर, तर त्याच्यासाठी इथे कोणी वस्ती करत नाही. मंडळी आता आपल्या धसावरती आलोय आणि जो जलमार्ग होता ह्या साईडला तो मित्रांनो होडीने प्रवास करायला लागायचा, पण आता पुलाला सुरुवात झालेली आहे. किती वर्षात होत आहे मित्रांनो, तर पुढे बघायला लागेल. हे बघा जे सी बी वगैरे लावलेले आहेत आणि थेट पुलाची मापणी केलेली आहे. ही आहे होडी आणि त्या साईडला मित्रांनो इकडून बांजल इथे मित्रांनो टाकलेला आहे आलेख आणि ह्या साईडला इथपर्यंत होडी. राहुल तान आपले मस्त पैकी. सुना है हमने किसी ने मोबाइल लिया है. हाँ?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
Years later.
तर मंडळी आता मी आहे आपल्या गावामध्ये आणि तिथे मित्रांनो बऱ्याच दिवसातून मी आज फर्स्ट टाईम आलो आहे आमची शाळा बघण्यासाठी. तर इथे मी पहिली ते सातवीपर्यंत इकडेच शिकलेला आहे. आणि त्या टायमाला मित्रांनो आमचा हा वर्ग होता.
पहिलीला मित्रांनो त्या वर्गामध्ये होतो, त्या शाळेमध्ये. तर अशी आमची शाळा आहे. बऱ्याच दिवसातून मित्रांनो शाळेमध्ये आलो. इथेच मित्रांनो आमचे बालपण गेले हेच शाळेमध्ये, पहिली ते सातवीपर्यंत. खूप मित्रांनो एन्जॉय केला, मार खाला सरांचा आणि आठवणी मित्रांनो राहिल्या आणि सगळे भरभराट निघून गेले जिकडे तिकडे. तर मित्रांनो हा नीतू आहे. नीतूचा वर्ग कोणता? नीतू हा वर्ग आहे. तर आज आहे शुक्रवार आणि हाफ डे. काय सुट्टी दिली
आता चला
शाळा पण हाफ सुट्टी ना, हाफ डे ना.
दुपारच्या.
तर गाईज दुपारून सुट्टी दिलेली आहे, त्याच्यामुळं सुट्टी आहे. आणि योगायोगाने मित्रांनो आमच्या मित्रांची आज जवळपास वर्षभरातून आज भेट झालेली आहे. तर मित्रांनो थंडा पिण्यासाठी आपण आपल्या शाळेच्या परिसरात येतो, तर त्याचप्रमाणे आज पण आलोय. रावल्याचा new mobile Moto Moto Motorola आणि त्याची पार्टी आपल्या रावल्याकडून.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर आता आपल्याला आपल्या बाईकने जायला लागेल शेतावरती आणि जेवण ते करून मित्रांनो परत आपल्या कामाच्या दिशेने निघायला लागेल. तर चला कंटिन्यू मित्रांनो निघूया, उशीर खूप झाला आहे.
A few moments later.
Finally आता मी पोहोचलो आहे आपल्या शेतावरती. हे बघा आपलं शेत, ती गाडी पार्किंग केली मित्रांनो. आणि चला अशा प्रकारे मित्रांनो आपलं शेतावरचं नजारा आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर मित्रांनो भर दुपारामध्ये मी आपल्या शेतावरती आलो घराकडून. आता जात आहे मित्रांनो त्या साईडला खलं केलेलं आहे तिकडे. तर हे बघा बाबांनी खलं केले साईडला. आणि ही बघा मित्रांनो नागली आहे पूर्ण इकडे कुटून टाकलेलं आहे त्या टेमक्याच्या माध्यमातून. ही बघा मित्रांनो बाबांनी जाळीसाठी मणी बनवलं आहे. तर गांडूळ असतात, त्या गांडुळाच्या मातीचे मणी बनवतात. नंतर मित्रांनो त्याच्यामध्ये काडी टाकून ते भाजले जातात. नंतर ते पक्के परिपक्व झाल्यावर जाळ्याला बांधले जाते. बाबा काय रे होते, बाबांनी मणी बनवलेले आहेत. तर मित्रांनो आता मित्रांनो सीझन होणार आहे उन्हाळ्याच्या दिवशी, नदीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मासे लागतात, तर त्याच्यासाठी बाबांनी मणी बनवलेले आहेत. तर मंडळी जानेवारी आज सतरा तारीख आणि हा बघा मित्रांनो केवढा मोर आलेला आहे आंब्याला.
तर मंडळी, हे लहान सुपामध्ये जे माती, गांडूळ माती त्यापासून भुसायला लागणारे म्हणजे जाळं नेट नदीमध्ये मासे पकडण्यासाठी जे बनवतो, तर त्याच्यासाठी बाबांनी कच्चे बनवलेले आहेत. नंतर ते भाजले जातात जगरीमध्ये टाकून ना. तर बाबांनी दुसरे भाजले आहेत. तर चला बरं बघूया कसे आहेत ते. हे तर हे आहेत भुजलेले मणी. हे बघा कसा आवाज येतो. आणि दुसरे गाईज हे जे मधी चिरा गेलेले आहेत त्या धोंड असल्यामुळे. संध्याकाळ झालेली आहे, लगभग चार वाजलेले आहेत. आता आपण जात आहोत नागल्या कुटायला. कसं काय निंबर आहे ना, त्याच्यामुळं एकदम कडक करायचे निंबरामध्ये आणि नंतर त्या टेमक्याने कुटायची. तर चला दाखवत आहे कसे कुटतात ते. तर मित्रांनो हे आहे खला. तर बाबाने डायरेक्ट खडकावर एकदम सारवून ना मस्त बनवेल आहे. तर हीच नागली आपल्याला कुटायची आहे. म्हणजेच मित्रांनो जो धा-, दाना भुसा बॉन्ड कुटून कुटून अलग करायचा. तो आता जे सगळ्यात लास्ट पीक घेतले जाते म्हणजेच आवरले जाते ते म्हणजे नागली. तर आता आया आणि आमचे बाबा कुटत आहेत नागली. तर मित्रांनो नागल्याची भाकर लाल असते, सगळ्यांनाच माहिती आहे आणि ती एकदम आयुर्वेदिक असते. म्हणजेच एखादा डायबिटीज आणि पोटदुखा वगैरे त्याच्यासाठी एकदम चांगला आहार आहे ते. तर मित्रांनो आपल्या शेतावरती नागली कुटायला चालू आहे. तर ते वर्षाचे शेवटचे पीक म्हणजेच नागली. तर मित्रांनो नागली प्रकार हा खूप मोठ्या प्रमाणात कोकणामध्ये ऐकायला भेटतो. तर असं बघायला गेलं तर जव्हार, मोखाडा यांसारखे जे कमी पाऊस पडतो त्या प्रदेशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नागलीची शेती केली जाते डोंगराळ भागाला.
भरला काही पण यायला लागले कुठं काही पण आहे वर गेले कुठे काय मला
तो तिथं विचारायचं असेल तर होता काय करे तू भात वाढवायची
बाई असा भात वाढवायचा, भाताचा कणा करायचा.
ते असा झोपल्यात दादू त्या सुपाखाल ना ते
आया तू करून दाखव दीदीला, मा बरोबर करेल ते.
वारा नाही तो काय
वरत घे.
हे नागले नागे.
बायगो माझी सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं.
दादूनी हे नंतर ठेव. कुठे
तर गाईज आपला झालाय कुटून सगळा आणि बाबाने पण तो थोडासा उदलवला, आयाने वगैरे फुनून झाला सगळा. आता मित्रांनो उरलेला भुसा तो वारा येईल का मस्तपैकी उदलवून ना तो वेगळा करायचा. अशा प्रकारे मित्रांनो कोकणामध्ये कामे असतात.
हो दादू आई नको ना ते टाकू होते नागली निसता आहे.
सोनू
ते
बापू
कोठे जा कोठे जा चालत जायला ओढे पक्षावर काय नाही.
हे यावर्षी सात होते नार ब काय पडार तो
मोठी लारी नेली पुरावर.
लारी नेली यावर्षी.
अय त्या तसं जासेन हुकर.
अरे खाली चिल्लर.
ए, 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 पडाल ना जरासा तू.
का का
तर भावांनो, आता दाणं वेगळे केलेले आहेत नागलीचे. आता हीच नागली आपल्या घरामध्ये जाऊन उखळामध्ये काढली जाईल. नंतर मित्रांनो हा एकदम जो भुसा आहे तो पूर्णपणे निघून जाणार आहे. फक्त आता आपण टेमक्याने कुटून आणि उधळवलं तर त्यातून हे अशा प्रकारे नागली निघाले निघालेले आहे. नागली
आता नांगर ते पोस्यांग घेऊन ना घरा जाण.
हम्म.
बाबा तू
मित्रांनो आता आपल्याला निघायला लागेल कासा मार्केटमध्ये. आपण आहोत आपल्या शेतावरती, हे बघा. आणि इथून जवळपास एकोणीस किलोमीटर अंतरावर तर आपण धुमने जाणार आहोत. तिथे कासा मार्केटला गेल्यावरती केक भला मोठा घेईन आणि मोहन भावाच्या घरी जाऊन आपले मित्र वगैरे वाट बघत असतील तर कंटिन्यू ब्लॉगला बघत राहा, कारण व्हिडिओ फार खतरनाक होणार आहे. तर चला मित्रांनो, आता थेट भेटूया आपल्या कासामध्ये. पोहोचलोय. हा आहे बर्थडे बॉय आणि plate cream ice cream mix, बरोबर ना?
यो द्या मला. मोहनला आम्ही गिफ्ट नाही द्यायचो.
मोहन सांगा का ती गाडी गिफ्ट पाहिजे. चला घराकडे निघूया. Birthday birthday happy birthday to Mohan.
Happy birthday to you.
तालिया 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 मारेगा तो केक खाने को मिलेगा.
मित्रांनो, यो पहिले मला खावा पाहिजे.
तालिया बजाओ
इथे मेन बजे काढ.
यार मेणबत्त्या रोहितला मेणबत्त्या खाऊ होत्या.
और केक का भी स्वाद लो.
तुलाच खावायचं. मित्र हो, आपला
ए
आणि बाईला खावान
केक कटिंग झाला आहे जरा बारकाच.
ए मोहनला मोहनला खाऊ ना.
तर मोहनला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बाईला खावान ना
माझ्या तरफचे पण
माझ्याकडे पण खूप खूप शुभेच्छा मोहन याला वाढदिवसाच्या.
आणि तुम्ही पण या मित्र हो केक खाया.
टोपला भरून शुभेच्छा.
आता आम्ही कसं असं बचपन वाढून बनवू.
आता आम्ही जरा टेस्ट करून पाहू कसा काय केक.
वा वा वा, ती पडली लगेच.
पल्ली पल्ली पल्ली
हॅलो हो
यो धमकी दे सांग रवी सांग सांग तू खाऊ नाही चाल.
खाव.
काय काय सांगत हो?
यो यो सांग का म्हणजे सांग खाव लावले ना तुझ्या कुठं सांग.
यो यार
तिकडे खाना तिकडे.
थांब पुसा थांब पुसा पुसा.
हा एखादा वाजता दोन वाजता
बस बस यार बस. ए खावा खावा पटापट. Birthday Mohan bro.
माझा गिफ्ट कोठा येते ते
ए गिफ्ट, ए गिफ्ट कोण ठेवला?
त्या तुम्ही
अरे येथे इधर
ए चला घ्या.
ते डोक्यात मार.
यार यार मोहन गिफ्ट मग बारीक आहे पण हा गिफ्ट.
A few moments later.
So मंडळी, आपण मोहन भाऊचा बर्थडे सेलिब्रेट केला आणि शेतीची काही कामे केली. तर मित्रांनो, हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, एखादा नवीन प्लेसमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या. Love you all guys, see you again, take care, bye bye.